नभात तारकावली सुरम्य निर्मला, सुरम्य ती हुनी किती, सुरम्य ती हुनी किती दिसे प्रभू मला. प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी, शिरास मंडिले किती सुदिव्य वैभवी.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या चौथ्या सत्रात आपले स्वागत आहे. मत्तय 1:1 मधून आरंभ करून आपण प्रभू येशू ख्रिस्त हा दाविदाचा पुत्र आहे व तो दाविदाचा प्रभू देखील आहे हे पाहिले. दाविदाच्या संदर्भात तुलनात्मकरित्या बोलत असताना प्रकटीकरण 3:7 मध्ये प्रभू स्वतःबद्दल असे म्हणतो की त्याच्याजवळ दाविदाची किल्ली आहे. पवित्र शास्त्रात पाच महत्वाच्या किल्ल्या पाच वेगवेगळ्या गोष्टींशी निगडीत आहेत. स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या ही स्वर्गाशी निगडीत आहे. ज्ञानाची किल्ली ही ज्ञानाशी निगडीत आहे. मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या ही मरण व अधोलोकाशी निगडीत आहे. अथांग डोहाची किल्ली ही अथांग डोहाशी निगडीत आहे. त्याचप्रमाणे दाविदाची किल्ली ही दाविदाशी, विशेषतः त्याच्या घराण्याशी निगडीत आहे. यशया 22:22. किल्ली असणे म्हणजे अधिकार असणे, सत्ता असणे, वर्चस्व असणे. प्रभू येशू ख्रिस्त हा दाविदाच्या वंशातला असल्यामुळे दाविदाच्या घराण्यावर त्याचा अधिकार आहे, सत्ता आहे. जसा यहुदा वंशातला दावीद हा यहुद्यांचा व इस्रायलाचा राजा झाला, तसा यहुदा वंशाचा सिंह व दाविदाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा पुढे यहुद्यांचा व इस्रायलाचा राजा असणार आहे. लूक 1:32 मध्ये असं लिहिलेलं आहे, देव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजासन देईल. प्रियांनो, येशू ख्रिस्त हा केवळ यहुद्यांचा राजा आहे असे नाही, तर तो सर्व जगाचा राजा आहे व 1000 वर्षे राज्य करणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे. बहुतांश यहुद्यांनी त्याला स्वीकारले नाही, पण ज्या इतरांनी त्याला आता स्वीकारले आहे अशांवर त्याचा अधिकार आहे, राज्य आहे, सत्ता आहे व वर्चस्व आहे. तर चला श्रोते हो, ज्याच्याजवळ दाविदाची किल्ली आहे, जो यहुद्यांचा व इस्रायलांचा इतकंच नाही तर तो राजांचा राजा आहे, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपणही आपल्या जीवनाचा राजा बनवूया, अधिकार देऊया व त्याबद्दल अजून जाणून घेऊया की हा आहे तरी कोण.